ढाब्यावरती मिळतो तसा एकदम झणझणीत आणि चमचमीत अख्खा मसूरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जी बनवायला अगदी सोपी आहे आणि घरगुती मसाल्यांचा वापर करूनच आपण ही भाजी बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्वागत आहे सर्वांचं Shilpa Home Kitchenमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी साधारण एक ते दीड कप मसूर घेतलेले आहेत आणि ते साधारण दोन ते तीन तास भिजवून घेतलेले आहेत. तर मसूर भिजवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, दोन ते तीन तास भिजवले तरी पुरेसे आहेत. आता भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर अगदी दोन साहित्यामध्ये ही ग्रेव्ही आपण तयार करणार आहोत. तर इथे मी अर्धी वाटी सुकं खोबरं पातळ चिरून घेतलेलं आहे, तुम्ही किसून घेतलं तरीही चालेल. आता हे खोबरं मध्यम गॅसवरती छान गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. तर बघू शकता हे झालेलं आहे, कलर चेंज झाला. आता मी हे काढून घेते. त्यानंतर आणि मध्यम आकाराचे दोन कांदे ते उभे चिरून घेतलेत, तर ते सुद्धा आपण छान असं गुलाबी होईपर्यंत परतून घेऊया. आता हे कांदे परतताना आपण यामध्ये एक चमचा तेल किंवा चिमूटभर मीठ टाकलं तरीही चालेल, त्यामुळे कांदा अगदी लवकर भाजला जातो. तर आता हे, हे सुद्धा मध्यम गॅसवरतीच आपण भाजून घेणार आहोत. तर कांदा आपला भाजून झालेला आहे. हे सुद्धा आपण हे सगळं थंड करून घेऊया आणि थंड झाल्याच्या नंतर मिक्सरमधून अगदी बारीक वाटून घ्यायचं. आता एक जाड तळाचं भांडं किंवा कढई घ्यायची. तर मध्यम गॅसवरती कढई छान तापली की मग यामध्ये साधारण तीन ते चार चमचे तेल घेतले. तेल छान तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की यामध्ये दोन ते तीन तमालपत्र टाकून घेतलेत आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी कमी ठेवायचा. त्यानंतर एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि तसंच एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे. आणि आता हे कांदा आणि आलं लसूण पेस्ट तेलामध्ये छान परतून घ्यायचं. आलं लसूण तेलावरती छान परतून घेतलं की छान ग्रेव्हीला टेस्ट येते आणि कांदासुद्धा अगदी गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचं. तर हे दोन ते तीन मिनटं तेलावरती छान परतून घ्यायचं. आता हे होत आलेलं आहे. कांदा परतताना नेहमी गॅस कमी किंवा मध्यम ठेवायचा, त्यामुळे कांदा छान परतला जातो. खूप मोठ्या गॅसवरती कांदा परतला तर कांद्याचा कलर खूप जास्त ब्राऊन होतो आणि तो कडवट लागू शकतो. तर आता हे कांदा आपला झालेला आहे भाजून आणि आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो ते टाकून घेतले आणि सोबतच कढीपत्ता. तर आता हे अजून दोन ते तीन मिनटं छान परतून घेऊया, म्हणजे टोमॅटोसुद्धा व्यवस्थित परतला जाईल.
हे सगळं व्यवस्थित परतून झाले की मग आपण यामध्ये मसाले ॲड करू. तर इथे मी अर्धा चमचा गरम मसाला ॲड केलेला आहे. त्यानंतर पाव चमचा हळद, तीन ते चार चमचे रोजच्या वापरातला तिखट मसाला आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. यामुळे ग्रेव्हीला खूप छान कलर येतो आणि तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथे तीन ते चार चमचे लाल तिखट मिरची पावडर वापरलेली आहे. आता अगदी कमी गॅसवरती हे सगळे मसाले दोन ते तीन मिनटं छान परतून घ्यायचे. मसाले छान परतले की मग यामध्ये आपण तयार केलेली ग्रेव्ही वापरणार आहोत. तर साधारण तीन ते चार चमचे ग्रेव्ही वापरलेली आहे आणि आता ग्रेव्हीसुद्धा मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायची. आता गॅस थोडा वाढवला तरी चालेल. तर मी आता मध्यम गॅस केलेला आहे आणि मध्यम गॅसवरती ही जी ग्रेव्ही आहे अगदी तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. साधारण चार ते पाच मिनटं हे असंच परतून घ्यायचं आणि व्यवस्थित परतून झालं की मग आपण यामध्ये भिजवून घेतलेला मसूर तो ॲड करणार आहोत. अगदी झटपट बनून तयार होते. तसं मसूर शिजायला खूप जास्त वेळ लागत नाही. आता ही भाजी जर का तुम्ही कुकरमध्ये बनवत असाल तरीसुद्धा बनवू शकता. दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये ही भाजी बनवून तयार होईल. तर आता हे भिजलेला मसूरसुद्धा मी यामध्ये ग्रेव्हीमध्ये ॲड केलं आहे आणि हे सुद्धा आपण छान असं परतून घेऊया. मसाले छान परतले गेले की मग भाजीला किंवा ग्रेव्हीला छान टेस्ट येते. तर आपण हे छान असे परतून घेतलेले आहे. आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे. तर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि परत एकदा परतून घ्यायचं आणि नंतर आपण यामध्ये पाण्याचा वापर करणार आहोत. तर आपल्याला जेवढी ग्रेव्ही पातळ पाहिजे त्यानुसार पाण्याचा वापर करणार आहोत. तर मी साधारण दीड ते दोन ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. लागलं तर आपण नंतर वापरू शकतो. तर आता हे मी पाणी टाकून घेते आणि परत एकदा मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि मध्यम गॅसवरती याला चांगली उकळी येऊ द्यायची. साधारण दहा ते पंधरा मिनिटांनंतर एक छान अशी उकळी आलेली आहे आणि ग्रेव्हीसुद्धा व्यवस्थित झालेली आहे. तर यामध्ये थोडंसं मला पाण्याची गरज वाटते, तर अगदी अर्धा कप इतकं पाणी मी परत टाकलेलं आहे. आणि आता चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि परत एकदा पाच ते दहा मिनटं एक छान उकळी येऊ द्यायची. मसूर छान शिजला की मग पाच ते दहा मिनटं मंद गॅसवरती ठेवून द्यायचं, म्हणजे ग्रेव्हीला छान कलर येतो. आणि बघू शकता आपली भाजी तयार झालेली आहे. तर आता ही बाउलमध्ये काढून घेऊया. एकदम झणझणीत आणि चमचमीत अशी ही अख्खा मसूरची रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. ग्रेव्हीला खूप छान कलर आणि टेक्स्चरसुद्धा आलेला आहे.
ही भाजी तंदुरी रोटी, चपाती किंवा तांदळाच्या भाकरीसोबत खूपच छान लागते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.